दिसतोय अंशू, छान दिसतोय. तब्येत आहे बाळाची आता बरं वाटतंय? पिल्लू बरं वाटतंय आता?
थांब ना.
थांबू होय?
हा.
बरं वाटतंय का आता?
हा.
जाऊया का डॉक्टरकडे परत एकदा?
नको.
दात किडले तुझे?
बंद आहे.
कोण बंद आहे? डॉक्टर आहे, डॉक्टर आहे.
नाही.
काय दिलं औषध डॉक्टरनी?
हे औषध बघ.
काय बोलले डॉक्टर तुला?
तू सांग ना.
काय सांगू?
मी विसरलं मी.
विसरला? टोची केली का डॉक्टरनी?
नाही.
नाही केली आहे ना? लपून कसा बसते बघा या गाव पाखरू. घाबरवलं होतं मला काळपासून आहे ना? केवढं घाबरवलं होतं, माझे डोकं दुखतंय म्हणायचं रात्री, मग खूप घाबरली मी याला. काका काकीसोबत फिरायला गेला होता हां, आणि येताना काय खाऊन आला? काय खाल्लं?
मम्मी
चिकन तंदुरी खाल्ली आणि त्याला त्याचं काय त्रास झाला?
ग्रीन चिकन खाल्ल्यावर तीन सारखं सारखं ग्रीन चिकन थोडं थोडंच ग्रीन चिकन खाल्लं.
हो. साहेबांना मग त्रास झाला त्याचा. आल्या आल्या तापले होते, त्याचं पोट खराब झालं आणि सकाळी एवढी घाबरले मी याला की डायरेक्ट हॉस्पिटलला घेऊन गेले, कारण उठतच नव्हता आणि बसतच नव्हता, त्याला चक्कर येत होती. है की नाही? तसं बाहेरचं खायची सवय आहे त्याला, कधी काही झालं नव्हतं आत्तापर्यंत, है की नाही? उद्या स्कूलला जायचं आहे. नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. तर 2-3 दिवस आपले व्हिडिओ आले नाही आहेत, कारण अंशची तब्येत अजिबात चांगली नव्हती. मग त्याला बघायचं की यूट्यूब बघायचं की काम बघायचं असं झालं होतं. तर भरपूर लोकांनी कमेंट केला की तुझं वर्क फ्रॉम होम बंद म्हणजे बंद केलं आहेस तू, तर मग दुसरीकडे कुठे वॅकन्सी वगैरे आहे का? तर हां, ऑनलाईन निघालेले आहेत वॅकन्सी, पण काही ठिकाणी ना लॅपटॉप लागतो जो की माझ्याकडं नाही आहे. आणि व्हिडिओ न यायचं कारण म्हणजे की अंशूची तब्येत अजिबात ठीक नव्हती. आता ठीक आहे, आता 3-4 दिवस झाला, आता तो ठीक झालेला आहे. तो गेला होता त्याच्या काका काकींसोबत बाहेर, बाहेर जेवला, ते त्याला पचलं नाही, मग त्याला खूप त्रास झाला. त्यामुळे 2-3 दिवस असंच हॉस्पिटल घर हॉस्पिटल एवढंच माझं चालू आहे. आणि कधी तो असं रडत वगैरे नाही, पण यावेळेस त्यांनी खूप हंगामा केला, त्याचं रडणं वगैरे. त्यामुळे 2-3 दिवस रात्रंदिवस जागून काढलं आहे मी. आणि आता पण म्हणजे आज शनिवार आहे, ऑफिस आहे, थोडे दिवस उरले तर व्यवस्थित काम करायचं असं ठरवलं होतं.
पण राहिलं ते आता, कारण उठायला 10 वाजले मला. कारण आज सकाळी अंशनं काही उठवलं नाही मला, शांत झोपून होता, त्यामुळं मी पण आरामात झोपून राहिले. आणि म्हटलं चला एवढ्या मेहनतीनं आपण चॅनल उभं केले, त्याचे रीच जायला लागले, तर व्हिडिओ बनवूया आपण. माझं जे नवीन चॅनल आहे ना त्याच्यावर खूप कमेंट यायला लागलेले आहेत की थोडेसे मोटिवेशनल व्हिडिओ बनव, चॅनल कसं ग्रो करायचं यूट्यूबचं, त्याच्यावरती व्हिडिओ बनव. तर मी खरंच तुम्हाला जर का असा व्हिडिओ हवा असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, मी नक्की व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेन. आणि या चॅनलवरती फूडचे व्लॉग बनवू की डेलीचे व्लॉग बनवू हेही मला नक्की सांगायला विसरू नका. नवीन चॅनलची लिंक आहे मी द्यायचा पूर्ण प्रयत्न करेन. यांनी काहीतरी कारनामा केला तर नवीन चॅनलची लिंक द्यायचा पूर्ण प्रयत्न करेन. आधी माझं असं म्हणणं होतं की 1000 सबस्क्रायबर कंप्लीट होते मग नवीन चॅनलची लिंक द्यायची, किंवा मॉनिटाईज झाल्यावरती लिंक देईन. आलाच. तुला कसं वाटतंय आता? तब्येत कशी आहे तुझी?
छान.
छान आहे ना? माझ्या पिलू ते मम्मी पारुशी आहे ना, अंशूला तयार केलं आंघोळ घालून आम्ही. झालं झालं. स्कूलला दांड्या मारून खूप आनंद झालाय पोराला, है ना? हां, आगाव कुठला.
काय म्हणते आहे मी?
त्याला नवीन नवीन गोष्टी ऐकल्या की नाही शब्द की आश्चर्य वाटतं, का काय माहिती नाही. तर मी नक्की व्हिडिओ शेअर करेन या चॅनलच्या जर्नीचा या चॅनलवर पण. तर मला माझ्या अशा काही वेगळ्या टिप्स नाहीत की यूट्यूब चॅनल ग्रो करायला काय करायचं वगैरे. यूट्यूब चॅनल ग्रो करायला काही नाही करायचं, फक्त व्हिडिओ अपलोड करत राहायचं, हार मानायची नाही. मला तर 7 वर्ष लागलं, जसं मी कायम सांगते की मला 7 वर्ष लागले. 7 वर्ष 7 चॅनल, त्याच्यावर हजारो व्हिडिओ गेले असतील, अपलोड केले असतील, त्यातले ते बाकीचे राहिले, पण एक चॅनल माझं मॉनिटाईज झालं. काहीही ट्रिक वगैरे नव्हती, फक्त व्हिडिओ सातत्य गरजेचं असतं. आणि आत्ताही मला माहिती आहे की चॅनल मॉनिटाईज व्हायच्या आधी रोज डेली माझे व्हिडिओ यायचे ना, आता व्हिडिओज येत नाही आहेत. तर कारणही तसंच आहे. पण आता हातात जॉब नसणार आहे काही दिवसांनी, तर मी नक्की व्हिडिओमध्ये जास्त लक्ष घालेन, यूट्यूबमध्ये लक्ष घालेन. तुम्ही लोकांनी खूप सपोर्ट केला, इथून पुढेही असा सपोर्ट चालू ठेवा आणि जिथे चुकतंय तिथे सांगा. मी नक्की व्हिडिओ रोज डेली व्हिडिओ अपलोड करायचा प्रयत्न करेन, कारण आता करिअर यूट्यूबलाच करायचं असं माझं ठरलं आहे. तर thank you. आता पारुशे वगैरे म्हणून कोणी कमेंट करू नका, कारण नंतर मला वेळच नाही मिळणार आहे व्हिडिओ बनवायला. तर थोडंफार काम पण करलं पाहिजे ना, थोडे दिवस उरले तर, म्हणून मग बसले होते, म्हटलं पटकन व्हिडिओ बनवून सगळ्यांना सांगावं की व्हिडिओ काय येत नाही आहे. आणि मला अजून इतकी प्रॉपर ब्लॉगर मी झाले नाही, त्यामुळं नाही समजत की प्रत्येक क्षण शूट करावा, कारण अंशला बरं नव्हतं त्यामुळं काही सुचतच नव्हतं मला असंही की शूट करावा व्हिडिओ वगैरे म्हणून.
झाले.
तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. चला बाय बाय.